ATM new world या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून कॉमेंटही.
अजित पवार, अजितदादा पवार, अजितदादा पवार एक नाम ही काफ़ी है, क्योंकि कारण हे आता मराठीमध्ये आणि हिंदीमध्ये या दोन्ही गोष्टी जर सांगितल्या तर हे एकच नाव आणि विकास आणि भव्य दिव्यता यासाठी हे नाव अजित पवार हे समीकरण झाले. मध्यंतरीच्या एका काळामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की तुम्हाला बस स्थानक बघायचं असेल, मी कशा पद्धतीने केलं तर ते पाहायला या तुम्ही बारामतीला आणि मग बघा की बस स्थानक देखील कशा पद्धतीने आम्ही करू शकतो तो. आणि तसाच प्रकार या माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये या अजित पवारांनी करून दाखवला. आता ही जी परिस्थिती झाली मध्यंतरीच्या काळात की अजित पवार यांना एक कारखान्यामध्ये काही विशेष पदं मिळणार नाही, त्यांची काही संचालक निवडून येणार नाही, अशा पद्धतीच्या वल्गना विरोधकांनी केल्या होत्या. त्यानंतर काही त्यांच्यावर पैसे वाटण्याचाही कार्यक्रम लोकांनी सांगितला की त्यांनी पैसे वाटून मतं विकत घेतली वगैरे. पण आता एक महत्त्वाचं की मालेगावचा निकाल लागला आणि विरोधी पक्षाचा एकच उमेदवार निवडून आला आणि अजित पवार गटाचे 20 संचालक निवडून आले कारखान्यावर आणि सर्वात जास्त भाव देऊ असं त्यांनी एक विजय सभा प्रचारादरम्यान सांगितलं होतं आणि नंतर कारखान्यावर एक विराट भव्य दिव्य अशी विजय सभा त्यांनी घेतली की जे संचालक निवडून आले त्यांचा, आणि त्यांनी सत्कारही त्यांचा केला. आणि त्या सभेमध्ये सुद्धा त्यांनी परत असं सांगितलं की हा कारखाना नावारूपास आणूच आणू महाराष्ट्रामध्ये नंबर 1चा, त्याबरोबर भावही सभासदांना व्यवस्थितपणे आम्ही देणार आहोत. कारखान्यावरील जे कामगारांचे प्रश्न आहेत, रस्ते आहेत वगैरे ते व्यवस्थित करण्यासाठी देखील आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर हा भव्यदिव्य सत्कार हा अतिशय महत्त्वाचा त्यांनी केलेला आहे आणि त्यावरून एक पुढील कारभाराची चुणूक देखील आता यामधून तुम्हाला पाहावयास मिळणार आहे. तत्पूर्वी आता नेमकं काय घडलं होतं निवडणूक काळात त्याची एक थोडीशी झलक आपणासमोर सादर करतो आहोत. अजित पवार यांचं जे नीलकंठेश्वर पॅनल, हा नीलकंठेश्वर पॅनल निवडणुकीच्या काळामध्ये उभा राहिला होता आणि ह्या पॅनलने 20 जागा जिंकल्या, 21 जागापैकी 20 जागा जिंकल्या. आणि यामध्ये 3 पॅनल होते, शरद पवार गट, त्याच्यानंतर चंद्रराव तावरे गट, हे सगळे सपशेल पराभूत झाले.
आता यामध्ये कुणालाही वाटलं नाही, त्यांचा एक अवहेलना अशी करण्यात आली अजित पवारांची की ते मुख्यमंत्री ते चेअरमन, चेअरमन काय महत्त्वाचं पद आहे का? परंतु चेअरमनच्या माध्यमातून कारखाने कसे चालवावेत, शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भाव कसा द्यावा याचा प्रयत्न म्हणून त्यांनी एक या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये भाग घेतला. आपले स्वतःचे 21 उमेदवार उभे केले, त्यामध्ये एकच उमेदवार गेला, बाकी पडला, नाही तर बाकीचे सर्व उमेदवार निवडून आले. आता या निवडणुकीचं एक वैशिष्ट्य असं की त्यांनी स्वतः सांगितलं निवडणुकीमध्ये की मी आता यामध्ये चेअरमन होणार आहे कारखान्याचा. आणि मग 8 दिवस संपूर्ण कारखान्याच्या परिसरामध्ये जाऊन, घरोघर जाऊन आणि 8 दिवस प्रत्येक सभासदाच्या भेटी घेऊन त्यांनी आपल्या ज्या योजना आहेत, कार्यक्रम आहेत ते सर्व सांगितलं. तसंच विरोधक जे आरोप करत होते त्यांना तत्परतेने उत्तरं देत देत त्यांनी निवडणुकीची हवा आणि निकाल म्हणजे मतमोजणी आधीच आपल्या बाजूने वळवलेला होता. आता या निवडणुकीमध्ये अजित पवार यांनी अत्यंत आक्रमक आणि प्रभावी प्रचार केलेला आहे स्वतःच. त्यांनी सरळ सांगितलं की सरळ 5 वर्ष या निवडणुकीच्या काळामध्ये आम्ही इतर कारखान्यापेक्षा, महाराष्ट्रातील इतर कारखान्यापेक्षा या कारखान्याला जास्तीत जास्त भाव देऊ. झालं. त्यानंतर हा जर भाव देणार उसाला तुमच्या, त्याबरोबरच निवडून येणाऱ्या सदस्यांना कोणतंही वाहन देणार नाही किंवा ते वाहन भत्ता मिळणार नाही किंवा ड्रायव्हर मिळणार नाही. त्याने त्यांच्या खर्चाने एकंदरीत कारखान्यावर यायचं मिटिंगला आणि जायचं, इथून सुरुवात. त्यानंतर संचालकाला भत्ता कुठलाही मिळणार नाही, त्यांना फक्त चहा मिळणार. गेस्ट हाऊसमध्ये पण कोंबड्या कुंबड्या खायला मिळणार नाही किंवा मटणं वगैरे करून त्यांच्या खाण्यापिण्याची सोय होणार नाही. त्यांनी सरळ आपापल्या घरी काय करायचं ते करायचं तिथून. त्यानंतर या कारखान्याला राज्याचा व केंद्र सरकारचा जो निधी असतो तो मिळवून देण्यासाठी ते प्रयत्नशील राहणार आहे. SRS फंडातून संपूर्ण कारखान्याच्या जी एकंदरीत आपला कार्यस्थळ आहे तर त्या सर्व भागामध्ये रस्ते करणार आहेत आणि हे रस्ते करण्यासाठी कारखान्याचा एक रुपया वापरणार नाही आहे. म्हणजे कारखाना कार्यक्षेत्रामध्ये सर्व प्रकारचे रस्ते करणार. त्यानंतर या महत्त्वाचं, सत्यापेक्षा महत्त्वाचं त्यांनी आधी सांगितलं की कारखान्याच्या संदर्भामध्ये हे संचालक काही उचल घेत असतात, तर ती उचल पण ही यामध्ये कुणालाही मिळणार नाही. म्हणजे हेही त्यांनी अगोदर स्पष्टपणे सांगितलं, भरसभेत सांगितलं. आणि हे जे त्यांनी जे हे सांगितलं त्यामुळं सभासदाच्या मनामध्ये आशेच्या पालव्या चुकचुकल्या, कारण त्याच त्याच पद्धतीने ते तेच निर्णय घेऊन तोच तोच अजेंडा राबवायचा हे लोकांना काही पटलं नव्हतं आणि लोक मतदानापूर्वीच एक अजित पवार गटाला मत देण्यासाठी अनुकूल झाले होते. आता त्यानंतर दुसरं, ज्यावेळेस ही मतमोजणी सुरू झाली तर या मतमोजणीमध्ये प्रथम जी मतमोजणी साधारण एक 35 तास चालली ही मतमोजणी आणि त्या मतमोजणीमध्ये म्हणजे हे एक ऐतिहासिक असाच मतमोजणीचा भाग झाला. आणि या मतमोजणीमध्ये दुसऱ्या झाली तर पहिल्या फेरीपासूनच अजित पवार गटाचे लोक हे पूर्णपणे आघाडीवर होते आणि फक्त चंद्रराव तावरे हेच फक्त एक निवडून आले. आता हे जे निवडून आलेले आहेत त्यांची एक माहिती आपणामध्ये सांगतो, कोण कोण निवडून आलेले आहे. तर पहिल्यांदा एक अजित पवार हे एक निवडून आले, त्यानंतर बाळासाहेब तावरे निवडून आले, योगेश जगताप निवडून आले, राजेंद्र बुरगुल्ले निवडून आले, त्यानंतर संगीता कोकरे या निवडून आल्या, सतीश फाळके निवडून आले, ज्योती मुलमुले निवडून आले, गणपत खलाटे निवडून आले, विलास देवकाते निवडून आले, नितीन शिंदे निवडून आले, तानाजी कोकरे निवडून आले, अविनाश देवकाते निवडून आले, शिवराज जाधवराव निवडून आले, स्वप्नील जगताप निवडून आले, रतन कुमार भोसले निवडून आले, देवीदास गावडे निवडून आले, विजय तावरे निवडून आले, नितीन सातव निवडून आले, प्रताप आटोळे हे निवडून आले आणि जयपाल देवकाते हे निवडून आले आणि त्यांच्या विरुद्ध गटाचे फक्त चंद्रराव तावरे हेच निवडून आलेले. आता या संदर्भातली सर्वात मोठी आणि महत्त्वाची एक माहिती आपणासाठी सांगतो आणि ती महत्त्वाची माहिती अशी की माळेगाव गटातून या लोकांना कशी संचालकांना कशी मतं मिळाली आणि कोण विरोधात होतं ही पण एक माहिती देऊ. नीलकंठेश्वर पॅनल आणि सहकार बचाव पॅनल हा चंद्रराव तावरे यांचा होता. तर माळेगाव गटातून शिवराज राजे जाधवराव, राजेंद्र बुलबुले आणि बाळासाहेब तावरे हे तिघं निवडून आले. तर त्यांना अनुक्रमे 6112, राजेंद्र बुरगुले यांना 8116 आणि बाळासाहेब तावरे यांना 7946 इतकी मतं मिळाली. त्यानंतर गट क्रमांक 2 मधून पंधरे यामधून योगेश जगताप, तानाजी कोकरे आणि स्वप्नील जगताप हे निवडून आले. आता हे निवडून आल्यानंतर यांना जी मतं मिळाली आहेत, योगेश जगतापांना यांना 8635, तानाजी कोकरे यांना 8495 आणि स्वप्नील जगताप यांना 7933 इतकी मतं मिळाली. त्यानंतर सांगवी कामलेश्वर गट हा जो आहे या गटामध्ये गणपत खलाटे, विजय तावरे आणि वीरेंद्र तावरे हे याच्यामध्ये एक सांगवी कामलेश्वरमध्ये गणपत खलाटे आणि विजय तावरे हे विजयी झाले आणि त्याच्यानंतर चंद्रराव तावरे हे विरोधी पक्षाचे ते एक निवडून आले. तर त्यांना जी मतं मिळाली, गणपत खलाट्यांना 8543 मतं मिळाली, विजय तावरे यांना 7882 मतं मिळाली आणि चंद्रराव तावरे यांना 8163 मतं मिळून ते विजयी झाले विरोधी पक्षाचे. पण वीरेंद्र तावरे त्यांच्या विरोधात होते, त्यांना 7289 इतकी मतं मिळून ते पराभूत झालेले. आता गट क्रमांक खांड शिरवली हा गट क्रमांक 4, यामधून सतीश फाळके आणि प्रताप आठवळे हे दोघं निवडून आले. तर सतीश फाळके यांना 8404 इतकी मतं मिळाली आणि प्रताप आठवळे यांना 8328 इतकी मतं मिळाली आणि ते विजयी झालेले. त्यानंतर गट क्रमांक 4मधून निरावागज मेखळी हा गट आहे. या गट क्रमांक 5मधून अविनाश देवकाते आणि जयपाल देवकाते हे दोघं निवडून आले. तर अविनाश देवकाते यांना 8640 मतं मिळाली आणि जयपाल देवकाते यांना 8051 इतकी मतं मिळाली आणि हे निवडून आले. त्यानंतर गट क्रमांक 6 बारामती यामधून नितीन सातव आणि देवीदास गावडे हे दोघं निवडून आले. तर नितीन सातव यांना 7858 इतकी मतं मिळाली आणि देवीदास गावडे यांना 8028 इतकी मतं मिळाली. त्यानंतर ब वर्गामधून अजित पवार हे निवडून आले. ब वर्ग यांना 91 मतं मिळाली आणि त्यांच्या विरुद्ध असलेले भालचंद्र देवकाते यांना फक्त 10 मतं मिळाली. म्हणजे एकूण मतदान होतं 101 पैकी 91 मतं अजित पवार यांना आणि भालचंद्र देवकाते यांना 10 मतं. त्यानंतर महिला प्रतिनिधी म्हणून एक संगीता कोकरे आणि ज्योती मुलमुले या निवडून आल्या. तर संगीता कोकरे यांना 8440 इतकी मतं मिळाली आणि ज्योती मुलमुले यांना 7576 इतकी मतं मिळून या निवडून आल्या. त्यानंतर अनुसूचित जाती जमातीमध्ये रतनकुमार भोसले हे निवडून आले, यांना 8670 इतकी मतं मिळाली. त्यानंतर इतर मागास प्रवर्गामधून नितीन शिंदे हे निवडून आले, त्यांना 8494 मतं मिळाली. आणि भटक्या विमुक्त जाती व जमाती विशेष मागास प्रवर्ग असतो त्यामधून विलास देवकाते हे 8792 इतकं मतं मिळून निवडून आले. आता यामध्ये जे पडलेले उमेदवार आहेत म्हणजे साधारण की त्यांना मतं इतकी मिळाली. तर जे पराभूत झालेल्या लोकांची जी यादी आहे ती अशी: रंजन कुमार तावरे 7353 मतं, संग्राम काटे 6701 मतं, रमेश गोपने 6302 मतं, सत्यजित जगताप पंधरे गट 6232 मतं, रणजित जगताप 6134 मतं, रोहन कोकरे 7083 मतं. त्यानंतर सांगवी कांबळेश्वर गटामधून पराभूत उमेदवार एक जे आहेत ते वीरेंद्र तावरे 7289 मतं, त्यानंतर रणजित खलाटे 7224 मतं आणि संजय खलाटे 6154 मतं. खांडस शिरवली गटामधून विलास सस्ते 6436 मतं आणि मेघश्याम कोनकुले 6422 मतं पराभूत. राजेंद्र देवकाते हे निरा वागज मेखळी गटातून पराभूत 6499 मतं आणि केशव देवकाते 6436 मतं पराभूत. त्यानंतर बारामती मतदारसंघातून पराभूत गुलाबराव गावडे 7080 मतं आणि वीरसिंग गावारे यांना 7021 मतं. त्यानंतर हे पराभूत. त्यानंतर ब वर्ग गटातून भालचंद्र देवकाते यांना फक्त 10 मतं. त्यानंतर महिला प्रतिनिधी राजेश्री कोकरे यांना 7485 मतं मिळून पराभूत आणि सुमन गावडे 6099 मतं मिळून पराभूत. त्यानंतर अनुसूचित जाती जमाती बापूराव गायकवाड 7183 मतं आणि इतर मागास प्रवर्ग रामचंद्र नाळे यांना 7341 मतं पराभूत. आणि त्यानंतर विशेष भटक्या विमुक्त जाती व जमाती विशेष मागास प्रवर्गमधून सूर्याजी देवकाते यांना 6572 इतकी मतं मिळाली. आता हे जे मतं मिळाले यामधून तुम्हाला एक लक्षात येईल की साधारण 1000च्या समुक्रम 1000-1500 मताचा हा फरक आहे. म्हणजे हे अजितदादा पवार हे जे निवडून आले तर हे 1000-1500 च्या मताच्या फरकाने प्रत्येक त्यांचे संचालक निवडून आलेले आहेत. म्हणजे त्यांना आता एक विरोध हा जो भाग आहे तो त्या प्रमाणामध्ये होता. पण आता सर्व काही एकत्र होऊन कारखान्याची जी भवितव्याची वाटचाल आहे ती एक चांगल्या प्रकारे करण्याचा सर्व संचालकाचा, आमदारांचा, पराभूत उमेदवारांचा, जनतेचा, ऊस उत्पादकांचा आणि हे सर्व जे निवडून आलेले संचालक आहेत त्यांचा आणि मुख्यमंत्री आपलं जे चेअरमन आहेत अजित पवार यांचा प्रयत्न राहील अशी एक शक्यता आहे.
तर हा जो निकाल आहे तो महाराष्ट्रासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण महाराष्ट्राच्या सर्व कारखान्यांनी याचा आदर्श घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे आता यामध्ये बऱ्याचशा कारखान्यांची जी माहिती येईल ती वेगवेगळ्या प्रकारची असेल. म्हणजे कशा कशा पद्धतीने काही बंद पडलेले साखर कारखाने आहेत, काही चालू साखर कारखाने आहेत, काहींनी संचालकांनी कारखाने बुडवलेले आहेत, काही संचालकांनी कारखाने बुडवून विकलेले आहेत. तर आता त्या सर्वांचा संदर्भामध्ये हा माळेगाव कारखाना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर एक नंबरला आला तर तो सर्वांना आदर्शवत असं ठरेल असंही शक्यता आहे. तर ह्या कारखान्याचा हा जो कार्यक्रम झाला, संचालकांचा विजयी कार्यक्रम, विजयोत्सव म्हणायचं त्यांना, तो भव्यदिव्य कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाद्वारे लोकांना या कारखान्याच्या भवितव्याचं स्पष्ट चित्रही दिसलं की हा कारखाना सभासदांना जास्तीत जास्त ऊस उत्पादक शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भाव देणार, जास्तीत जास्त पैसा देणार हे निश्चित झालेलं आहे. आमचं हे ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपणही या चॅनलला जास्तीत जास्त सहकार्य किंवा त्याला म्हणतात सबस्क्राईब म्हणायचं, सबस्क्राईब करून शेअर, लाईक आणि आपल्या मित्रमंडळीलाही हा व्हिडिओ दाखवून त्यांनाही हा शेअर करा आणि या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तर अशा या पद्धतीचं हे भव्यदिव्य सत्कार संचालकाचा आणि विजयी जी सभा झाली ती अत्यंत महत्त्वाची आणि अतिशय चांगल्या पद्धतीची झालेली आहे. आणि खरोखर यामधून अजित पवार हा बारामतीचे विकास करणारे एक खूप मोठे व्यक्ती आहेत हे लोकांना आता परत सिद्ध झालेलं आहे. कारण इतर लोकांना जे समजलं नाही ते मात्र या लोकांनी सहजासहजी समजून सांगितलेलं आहे. म्हणजे हा जो भाग आहे हा संचालकाचा सत्कार किंवा एक भव्यदिव्य त्यामध्ये जी सभा ही हे सर्वसामान्य माणसाच्या मध्ये येणार नाही. हे वैचारिक जी भूमिका आहे त्यांची ती अतिशय उच्च स्वरूपाची आहे हे यामधून दिसून आलेलं आहे. आणि हा जो त्यांनी जो सत्कार ठेवला त्यामधून सर्व बारामतीच काय संपूर्ण महाराष्ट्र देखील यामधून खुश झालेला तुम्हाला दिसू शकेल. कारण हे भव्यदिव्य सत्कार ज्यांनी ज्यांनी पाहिला, ज्यांनी ज्यांनी अनुभवला त्यांना अजितदादा म्हणजे ही व्यक्ती काय आहे आणि कशा पद्धतीचे विचार करते हे त्यांना आता सहजासहजी समजून येऊ लागलेलं आहे. आणि याबद्दल आपण ह्या माळेगाव कारखाना हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि हा कारखाना एक आता खरोखरच आपापला भाव देऊन एक व्यवस्थितरित्या सर्व काही करेल अशी आशा आहे.
ATM new world या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून कॉमेंटही.